कर्नाटकमध्ये प्रदर्शनला. तर ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. यांचे वारंवार किमती सांगितलेले आहेत आपण.
महादेव गरंडे, नंदीश्वर.
महादेव गरंडे, नंदेश्वर.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 9890740013.
Kankanwadi Karnataka येथे गेलता मोठ्या मापाची जोड घेऊन?
मोठ्या मापाची जोड आहे.
ते घरचे घेऊन गेलता की विकले तिकडं?
घरचे. घरचे, विकायला विकायला नाही.
घरचे होते.
घरचे.
प्रदर्शनला नेलते फक्त. ही खाल्लाकडची जोड किती सांगितले?
4.5 लाख सांगितलं.
4.5 लाख. ही अलीकडचे?
त्यांचं 4 लाख सांगितलं.
4 लाख का? हा?
जोडीचं 2.25 सांगितलं.
याचे 2.25. आणि पलीकडची जोड?
3.5.
3.5 लाख. पहा, ज्यांना कोणाला मोठ्या मापाचे खिल्लार जोड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. कर्नाटक बाउंड्रीची खिल्लार गाय दिसती, कर्नाटक चडचण भागातील.